असणारं जीवनच हा असणारा नरदेह त्याच्याकरता. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला पाटा बाधिकेचा. परमात्म्याने सुंदर असणारा 3.5 हाताचा नरदेह आपल्याला दिला. औटा हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया. नाही का? मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना डोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. तू सत्संग में आया कर, गीत प्रभु के गाया कर, सांझ सवेरे देख के बंदे ध्यान प्रभु का लगाया कर. सुंदरसा असणारा परमात्म्याने आपल्याला नरदेह दिला, देवाच्या भजना करता दिला, सुंदरसा नरदेह दिला. कशा करता? परमात्म्याच्या नामचिंतना करता.
क्या खूबसूरत अल्लाह ने तुझ बनवाई, क्या खूबसूरत अल्लाह ने तुझ बनवाई, राम भजन बिन देखो यारो, खाली गमाई, खाली गमाई.
भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याने काय सुंदर आपल्याला बनवलेलं आहे, नाही का? काय सुंदर चेहरा दिला आहे, काय सुंदर हातपाय दिले. खरं सांगू का, या असणाऱ्या शरीरातील एक जरी अवयव आपल्याला दिला नाही ना तरी त्याची किंमत कळते. पण माणसं जिथे आहे तिथं समाधानी राहत नाही. माणसाने जीवनामध्ये समाधानी असावं, समाधानी असावं. एक मनुष्य रस्त्याने चालला होता. चालत असताना त्याच्या पायामध्ये चप्पल नाही, दारिद्र्यता जीवनामध्ये आहे. रस्त्याने चालला, ऊन तापलेला आहे आणि रस्त्याने चालत असताना विचार केला, अरे काय आपलं जीवन आहे, काय देवाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला दारिद्रता दिली. अरे रस्त्याने चालत असताना पायामध्ये चप्पल घेण्याची सुद्धा पात्रता मला देऊ नये. विचार करत होता. तितक्या मध्ये झाला असं, पाठीमागून एक फोर व्हीलर गाडी आली. त्या गाडीमध्ये बरेच जण बसलेले होते, एसी चालू होता, सुंदर प्रकारे ते बसलेले होते. ती गाडी निघून गेली. याने ते बघितले, अरे काय आपलं जीवन आहे, सुंदर प्रकारची याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, उन्हाचा टाइम आहे, एसी मध्ये बसलाय, किती आनंद घेतोय. ती गाडी निघून गेली. म्हटले नको का आपल्याला एवढी गाडी घेण्याची पात्रता, ठीक आहे. ती गाडी निघून गेली आणि दुसरी गाडी परत आली, मोटरसायकल आली होती. त्याने ती मोटरसायकल बघितली, अरे देवाने आपल्याला मोठी गाडी नसती दिली ना, एसीचा आनंद नसता दिला ना तरी चालला असता गड्या, पण मला कमीत कमी एक मोटरसायकल तरी देवाने द्यायला पाहिजे होती की नाही.
ती सुद्धा आपल्याला दिली नाही. म्हटले काय जीवन आहे आपलं. ती असणारी मोटरसायकलही निघून गेली. हा रस्त्याने चालत होता, ऊन तडाख्याचं होतं, पायाला चटके बाजत होते. तितक्यामध्ये परत तिसरी गाडी आहे, ते असणारी सायकल आली. सायकलने पायंडल मारत एक जण चालला होता. तो विचार करू लागला, अरे नको आपल्याला फोर व्हीलर पाहिजे होती, नको आपल्याला मोटरसायकल पाहिजे होती, कमीत कमी सायकल तरी देवाने द्यायला पाहिजे होती कड्या. देवाने जर मला जर सायकल दिली असती तर मी माझ्या पायाने पायंडल मारले असते. देवाने चप्पल जरी नाही दिली असती तरी चाललं असतं, पण एक वेळ सायकल द्यायला पाहिजे होती. ती सायकलही निघून गेली. आता विचार करत होता, देवाने मोठी गाडी नाही दिली तरी चाललं असतं, सायकल दिली नाही तरी चाललं असतं, आता मोटरसायकलही दिली नाही तरी चाललं असतं, पण कमीत कमी पायामध्ये तरी चप्पल द्यायला पाहिजे होती. पण झालं असं, ऊन तडाख्याचं होतं, एक असणारी वस्ती उजव्या बाजूला लागली, त्या वस्तीवरती गेला. गेल्याच्या नंतर एक मनुष्य त्या ठिकाणी बसलेला होता. त्या मनुष्याजवळ हा गेला. गेल्याच्या नंतर विचारलं, बाबा, म्हटले जय हरी. जय हरी झाला आणि बोलायला सुरुवात केली. म्हटले फार तहान लागली हो, थोडंसं पाणी मिळेल का? तितक्यामध्ये झालं असं, त्या बाबाने सांगितलं, एक काम करा, समोर रांजण आहे, त्या रांजणावरती प्लेट पालती घातलेली आहे, त्या एवढंच नाही ग्लास आहे, तो ग्लास घ्या, नळ चालू करा, पाणी घ्या, तुम्ही प्या, मलाही द्या. असं म्हटल्याच्या नंतर यांनी विचार केला, अरे असं का म्हणताय, मी तर अतिथी आहे, अतिथीचा सन्मान मनुष्यानं केलाच पाहिजे, आणि माझा जर सन्मान जर ही करत नसतील तर काय उपयोग आहे. तितक्यामध्ये म्हटले ठीक आहे, आपल्याला तहान लागले, आपण पाणी पिऊन घ्या. अगोदर तो गेला, रांजणाजवळ गेला, पाणी घेतलं, पाणी पिला, परत तो ग्लास भरला आणि त्या अतिथीजवळ, त्या असणाऱ्या मनुष्याजवळ गेले आणि ते गेल्याच्या नंतर त्याला द्यायला सुरुवात झाली. का हो बाबा, मी अतिथी आहे, खरं तर तुम्ही मला पाणी द्यायला पाहिजे होतं, पण तुम्ही न देता माझ्याकडनं पाणी घेता, ठीक आहे, पण घेण्याचं कारण काय हे तर मला सांगा. तितक्यामध्ये झालं असं, त्याच्या असणाऱ्या कमरेपर्यंत त्याने अंगावरती रग घेतली होती, ती आता पाठीमागे केली आणि पाठीमागे केल्याच्या नंतर ते बघितलं तर त्याला असणारं गुडघ्यापासून त्याचे पायच काढलेले होते, त्याला पायच नव्हते. त्यावेळेस त्यांनी ते संपूर्ण दृश्य बघितलं आणि दृश्य बघितल्याच्या नंतर परत आता त्याची ट्यूब पेटली. आता तो म्हणायला लागला, अरे देवानं मला असणारी मोठी फोर व्हीलर दिली नाही ते बरं झालं, अरे देवाने मला मोटरसायकल दिली नाही तेही बरं झालं, देवाने मला सायकल दिली नाही तेही बरं झालं, अरे देवाने मला चप्पल नाही ना दिली तरी ते सुद्धा चांगलं झालं, पण मला देवाने पाय दिले ना, या असणाऱ्या देवाचे मी कधीच उपकार विसरणार नाही. या असणारे खरं तर शरीराची ताकद.
दिली इंद्रिये हात पाय कान,
वा वा.
डोळे मुख बोलाया वचन, जे जेने तू जोडसी नारायण, नाचे देव पण भवलोक.
वा, काय असणार सुंदर प्रमाण. आदरणीय आमचे शामराव महाराज, आता ज्यांचं आगमन झालं बाबांचं, सुंदरसं प्रमाण. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण. महाराज म्हणतात ज्या असणाऱ्या परमात्म्याने सुंदर प्रकारचा हात दिला, कान दिले, डोळे दिले, मुख दिले, सुंदर प्रकारचा नरदेह दिलाय, हेच तर खरंच आपलं भाग्य आहे की अरे असणाऱ्या कोटी असणाऱ्या योनी फिरून आलोय आणि एवढ्या असणाऱ्या योनी फिरून आल्याच्या नंतर शेवटचा असणारा दरवाजा हा असणारा मनुष्य असणाऱ्या योनीचा लागलाय. म्हणून या असणाऱ्या योनीमध्ये आल्याच्या नंतर सुंदर प्रकारचं परमात्म्याचं नामचिंतन करायचं आणि या असणाऱ्या नरदेहाची सार्थकता करायची. कारण महाराज म्हणतात पावला हा देह कागद आली न्याय, न घडो उपाय घडो आले, न घडणारी गोष्ट या असणाऱ्या देहामध्ये घडली नाही का, या असणाऱ्या देहामध्ये घडली. एक असणारा मनुष्य होता, त्या असणाऱ्या मनुष्याने त्या अंध मनुष्य त्या ठिकाणी नदीवरती बसला होता, त्या ठिकाणी टाळी वाजवत होता. आणि अंध मनुष्य टाळी वाजवत असताना त्या असणाऱ्या टाळी वाजवत असताना त्याच्या हातामध्ये एक कावळा आला. कावळा त्याने घट्ट पकडून धरला. पण झाला असं, ज्या असणाऱ्या राजकुळामध्ये तो राहत होता ना, त्याच असणाऱ्या राजाचं पोट दुखायला लागलं आणि त्याने एक वैद्य बघितला. माझ्या असणाऱ्या पोटावरती विलाज होईल का? वैद्याने सांगितलं निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्याकरता एक कावळा लागेल. मग तो कावळा म्हटले बघायचं कुठं, आता कावळा असा चतुर्पक्षी आहे, तो कधीच कुठे मिळत नाही, नाही का. पण त्या असणाऱ्या कावळ्याच्या शोधार्थ आता त्या राजाने मोहीमच राबवली. बघा, जो कोणी मला कावळा आणून देईल ना त्याला 50,000 रुपयाचं बक्षीस. सगळ्या असणाऱ्या लोकांनी ऐकलं, प्रत्येकाला वाटत होतं अरे हा कावळा मला मिळायला पाहिजे, नाही का, कारण प्रत्येकाला धनाचा लोभ हा असतोच, नाही का. त्याने विचार केला अरे मला कावळा मिळायला पाहिजे. शोधार्थ कावळा त्या ठिकाणी सगळेजण फिरतायत, बघताना असणारे समोर एक एक जण जातोय. एक जण असणारा त्या नदीच्या तीरावरती गेला आणि त्यांनी या आंधळ्या मनुष्याकडे बघितलं. बघितल्याच्या नंतर विचारलं, सुरदासजी, असंच आहे, एखाद्या मनुष्याकडून जर काही जर पाहिजे असेल तर त्याचं वर्णन आपल्याला अगोदर करावं लागतं, तेव्हाच ती गोष्ट आपल्याला मिळत असते. तसं आता ह्यो मनुष्य त्या ठिकाणी गेला, गेल्याच्या नंतर हा त्याला आंधळा म्हणत नाही का, तर त्याच्याकडून काहीतरी घ्यायचंय, काहीतरी घ्यायचंय. मग आता त्यांनी म्हणायला सुरुवात केली, सुरदासजी म्हटले बोला, आपल्या हातामध्ये काय आहे? आंधळे माणसं सुद्धा फार चतुर असतात, त्यांना माहित नसतं आपल्या हातात काय, पण त्यावेळेस ते समोरच्याला विचारत असतात, का हो दिसत नाही का तुम्हाला काय आहे, नाही का. त्यावेळेस सांगायला सुरुवात केली, हे हो कळालंय आम्हाला तुमच्या हातामध्ये कावळा आहे. पण याने विचार केला निश्चित आज 50,000 रुपये आपले झालेल्या आहेत, काहीच अडचण नाही. पण तितक्यामध्ये झालं असं, सुरदासजी हा कावळा आम्हाला द्या ना. सुरदासजींनी सांगितलं, म्हटले अजिबात देणार नाही. एक काम करा ना सुरदासजी, 5000 रुपये देतो तुम्हाला, त्याच्या बदल्यामध्ये कावळा द्या. सुरदासजींनी सांगितलं, म्हटले अजिबात जमणार नाही. अहो 10 घ्या, म्हटले नाही. 20 घ्या, म्हटले अजिबात देणार नाही. आता विचार केला, हा तर कावळा देत नाही, अजून 5 वाढवायला काय अडचण आहे, 50-50 दोघांमध्ये करून घेऊ, नाही का. अहो 25,000 रुपये घ्या. त्या सुरदास महाराजांनी सांगितलं, म्हटले अजिबात जमणार नाही. पण आता 30,000 40,000 पर्यंत बोली गेली. बोली गेल्याच्या नंतर सुरदास महाराजांनी विचार केला, अरे एका कावळ्याची जर एवढी जर किंमत असेल तर अजून एक पकडायला काय अडचण आहे, नाही का. एका जर कावळ्याचे जर आपल्याला जर 40,000 भेटत असतील तर अजून एक पकडायला काय अडचण आहे. त्याने तो असणारा कावळा घेतला, आपल्या बगलेमध्ये घातला आणि परत वरती हात केले आणि टाळी वाजवायला सुरुवात केली. आता झालं काय मला सांगा, काय झालं? तो उडून गेला ना. तसाच हा एक कावळा आहे आणि हा या असणाऱ्या कावळा सुद्धा हा असणारा पुन्हा आपल्या हातामध्ये सापडलाय. आणि ह्यो असणारा जर कावळा जर निघून गेला ना तर मला नाही वाटत परत असणारा हा कावळा आपल्याला सापडेल, नाही का.
दिवसा फेरा
बहुता दिवसा फेरा आला या नगरा, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. असणार अनेक फिरून जन्म फिरून आल्याच्या नंतर मग शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. मग असणार एवढा फेरा फिरून आल्याच्या नंतर मग या असणारी मनुष्य योनी आहे आणि या असणाऱ्या मनुष्य योनीला आल्याच्या नंतर जर या असणाऱ्या नरदेहाची जर मनुष्याला जर सार्थकता करायची असेल तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आपल्याला त्या परमात्म्याचं नाम कंठामध्ये धारण करावं लागेल. अभंगाचं प्रथम चरण.
सारा सारा विचार
सार सार विचार करा उठाउठी, नाम धरा कंठी विठोबाचे. ते असणारं परमात्म्याचं नामस्मरण हे असणारं सार आहे नाही का. आणि आसार असणारा तो संसार आहे. फलकट तो संसार येते सार भगवंत, ऐसे जागवितो मना सरसे जनासहित. ते असणारा संसार असणारा फलकट आहे. हा असणारा संसार दुःखमूळ आहे. आणि या असणाऱ्या संसारामध्ये कितीही रममान झालो तरी महाराज म्हणतात ना, ठाऊकची आहे संसार दुःखाचा, चित्ती शिन त्याचा वाहू नये. तो असणारा संसार किती दिवस केला म्हणजे तो असणारा संसार पूर्ण होईल? अजिबात नाही. आपल्याला सर्वांना अनेक प्रकारचे दृष्टांत माहिती आहे.
जुने कीर्तनकार दृष्टांत सांगायचे, या असणाऱ्या संसाराचं मूळच असणारं दुःख आहे. कितीही असणाऱ्या त्या संसारामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न केला मिळणार नाही, पण त्या असणाऱ्या सार परमात्म्याचं एकदा की भजन केलं, त्याचं असणारं नामस्मरण एकदा की कंठामध्ये धारण केलं ना, तरी असणारा तो परमात्मा आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण त्याचं असणारं मूळच सुखाचं आहे, परमात्म्याचं असणारं मूळच सुखाचं आहे. सुखरूपायचा तुझा कोणी सांगा,
सुखाचा सुख निधी सुख सागर जोडला, सुखाचा सुख निधी सुख सागर जोडला, सुखाचा सुख निधी सुख सागर जोडला, सुखाचा सुख निधी सुख सागर जोडला.
तो असणारा परमात्मा सुखरूप आहे. सुखरूप म्हटल्यापेक्षा तो असणारा परमात्मा सुखाचा सागर आहे. आणि असा असणाऱ्या परमात्म्याचं नामचिंतन केल्याच्या नंतर आपल्या असणाऱ्या जीवनाची नरदेहाची सार्थकता आहे. त्याच्याकरता त्या असणाऱ्या परमात्म्याचं भजन आहे. आणि महाराज म्हणतात जो असणारा परमात्मा सुखरूप आहे ना, त्याचं भजन केल्याच्या नंतर तो निश्चित आपल्यावरती कृपा करेल, नाही का, कृपा करेल. आणि त्याच्या कृपेने अनेक प्रकारचे संकटसुद्धा तुमच्या जीवनातले निघून जातील, नाही का. आतापर्यंत ज्या ज्या संत महात्म्यांनी देवाचं भजन केलं ना, देवाचं भजन केल्याच्या नंतर अंतःकरणामध्ये भाव ठेवला, भाव ठेवल्याच्या नंतर महाराज परमात्म्याला त्या संत महात्म्यांच्या चरणारविंदी काही ना काही सेवा आपली रुजू करावी लागली. आम्ही नित्याचं महाराजांनी ती मालिका आमची पाठ घ्यायची, दररोजची एक मालिका म्हणायचो. त्याच्यातली सुंदर एक अभंग होता, उंचनीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्ती देखून या, दासी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी द्वैता घरी रक्षी प्रल्हादासी, चर्मरंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे शेलेविनी, सजन कसाया विकू लागे मास, माळिया सावत्यास खुरपू लागे. महाराज त्या ठिकाणी प्रत्येक असणाऱ्या संत महात्म्यांनी त्या ठिकाणी भजन करावं आणि ते असणारी भक्ती परमात्म्याने बघावी, ते असणारे नामस्मरण त्या ठिकाणी ते करणारं आपलं परमात्म्याने बघावं. बघितल्याच्या नंतर त्या त्या असणाऱ्या भक्ताकरता त्या ठिकाणी जागं व्हावं.
याने घ्यावे नाम नाम, याने घ्यावे नाम,
याने घ्यावे नाम तिशी करणे लागे काम. आपण जर त्या परमात्म्याचं भजन केलं तर त्या परमात्म्याला सुद्धा या भक्ताकरता, या सेवकाकरता त्या ठिकाणी तत्परतेने हजर राहावं लागतंय. खरं सांगू का, आता हे आपल्याला डोळ्यासमोर दिसतच नाही. ज्या असणाऱ्या संत महात्म्यांनी नित्यानं भजन केलं ना, त्यांच्या जीवनामध्ये आजही आपल्याला परमात्मा दर्शन देताना आजही आपल्याला दिसतो. आता श्री संत जगद्गुरु तुकोबारायांची बीज होऊन गेली. बीजेच्या दिवशी असणारा संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण लोक त्या ठिकाणी देहूला गेले होते आणि त्या असणाऱ्या देहूला सुंदर प्रकारचं कीर्तन झालं. 12 वाजून 5 मिनिट झाले की आजही तो असणारा नांदुरकीचा वृक्ष आपल्याला सांगायला लागतोय की आमचे असणारे जगद्गुरु तुकोबाराय आता वैकुंठाला चालले आहेत, नाही का? ही साक्ष आहे. अर्थात हाच असणारा परमात्मा आहे. आजही आपण नाथ महाराजांच्या षष्टीला गेलो असाल, गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस नाथ महाराजांच्या दरबारामध्ये आपण जातो ना, गेल्याच्या नंतर ज्यावेळेस तो असणारा रांजण डोळ्याने बघितला, पाणी बघितलं की प्रत्येक असणाऱ्या माणसाच्या मुखातून हेच वाक्य निघतंय की आज परमात्मा नाथ महाराजांच्या घरी पाणी भरतोय.
कावडीने पाणी जागरी चक्र पाणी आहे.